ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. मंचर तालुका आंबेगाव येथील 900 महिला या 14 मार्च रोजी भक्ती यात्रेनिमित्त विविध ठिकाणी देवदर्शनासाठी गेल्या आहेत. सकाळी श्री क्षेत्र शनी शिंगणापूरचं दर्शन घेतल्यानंतर महिलांनी नगर जिल्ह्यामधील नेवासा तालुक्यातील प्रसिद्ध असणाऱ्या श्री क्षेत्र देवगड दत्त महाराजांचं दर्शन घेतलं. श्री दत्त नामाचा जयघोष या ठिकाणी महिलांनी केला. नगर जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगर रस्त्यावरती असलेले श्री क्षेत्र देवगड हे अतिशय सुंदर देवस्थान आहे. वर्षामधील 12ही महिने इथे भाविक भक्त श्री दत्तात्रेयांच्या दर्शनासाठी येत असतात. संपूर्ण मंदिर संगमरवरी दगडामध्ये बांधण्यात आलंय. मंदिराला 4 फूट उंचीचा सोनेरी कळस आहे. मंदिराच्या मागील बाजूस प्रवरा नदी आहे. मंदिर परिसरात निवास आणि भोजन प्रसादाची व्यवस्था देखील आहे आणि मंचर येथील महिलांना मंदिरामध्ये सुलभ दर्शन झाले, त्यामुळे महिलांनी माजी सरपंच दत्ता गांजाळे यांचे आभार मानले. श्री दत्त देवाचं दर्शन घेतल्यानं मन प्रसन्न झालं अशी भावना महिलांनी बोलून दाखवली आहे.
नमस्कार, मी अनिता जाधव. आम्ही आत्ता शनी शिंगणापूर येथून शनीचे दर्शन घेतल्यानंतर आता देवगड या ठिकाणी दत्त महाराजांचे दर्शन घेण्यासाठी आलोत. दर्शन हे छान व्यवस्थित प्रकारे झालं आहे. असं म्हटलं जातं की सप्तरंगाने खेळले जाते होळी, सप्तरंगांनी खेळले जाते होळी, होळी आणि धुलिवंदन या हिंदू सणांच्या निमित्त आपल्याला आज दत्ताभाऊ गांजाळे व मित्रपरिवार यांच्याकडनं खूप छान प्रकारे भक्तियात्रा तिसरी आपल्याला आयोजित केली आणि त्याचा सगळ्या महिलांना खूप छान प्रकारे लाभ मिळालेला आहे. पहिली भक्तियात्रा ही खूप छान झाली होती. त्यानंतर दुसरी भक्तियात्रा ही उज्जैन या ठिकाणी झाली, त्यालाही खूप छान प्रतिसाद महिलांचा मिळाला. त्यानंतर ही तिसरी जी भक्तियात्रा आहे त्या भक्तियात्रेला अतिशय उत्स्फूर्त असा महिलांचा प्रतिसाद आपल्याला मिळालेला आहे. असेच
900 महिला आहेत आमच्याबरोबर.
900 महिलांचा प्रतिसाद मिळाला आहे. अशा प्रकारे सगळ्या दत्ताभाऊ गांजाळे व त्यांच्या मित्रपरिवारांकडनं सगळ्या महिलांना जो भक्ती यात्रेतून देवदर्शनाचा जो लाभ मिळाला आहे त्यातून महिलांमध्ये खूप उत्स्फूर्तपणे असा प्रतिसाद दिसतो आहे, आनंदाचे वातावरण दिसत आहे. त्यांच्या कार्याला पुढील वाटचालीला आमच्या खूप खूप शुभेच्छा.
भावी आयुष्यात
त्यांनी असेच कार्य पुढे करत राहावे, राजकीय कारकिर्दीत त्यांनी पुढे वाटचाल करावी.
आणि राजकीय
आमच्या सगळ्या महिलांचा त्यांना पाठिंबा असेल. धन्यवाद.
स्वप्नील जाधव, सी 24 तास, आंबेगाव.